या ठिकाणी महानुभाव पंथातील ज्येष्ठ विचारवंत, अभ्यासू व्यक्तिमत्व, महानुभाव पंथातील सर्वांचे आदरणीय गुरु भोजराज बाबा अमृते दिनांक 10-8-2025 रोजी दुपारी 2 वाजता गुरुपूजनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आयुष्यामध्ये वावरत असताना गुरूंचं पाठबळ या ठिकाणी समस्त शिष्यमंडळीला लाभलं. तामसा शहरामध्ये भव्य दिव्य अशी वास्तू ज्यांच्या स्वप्नपूर्तीमध्ये उभी राहिली, अशा महान विभूतींचा उद्याला गुरुपूजनाचा कार्यक्रम ठीक 2 वाजता या ठिकाणी श्री गोपालकृष्ण मंदिर, हदगाव रोड, तामसा या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. समस्त तामसा, तामसा परिसरातील, नांदेड जिल्हा, उमरखेड तालुका, यवतमाळ जिल्हा, मराठवाड्यातील, विदर्भातील समस्त शिष्यमंडळींना या ठिकाणी मी निमंत्रित करतोय की उद्याला ठीक 2 वाजता आदरणीय परमपूज्य परम महंत महानुभाव पंथातील अभ्यासू व्यक्तिमत्व आदरणीय गुरुवर्य भोजराज बाबा अमृते यांचा उद्याला गुरुपूजन सोहळा तामसा नगरीमध्ये अतिशय थाटामध्ये संपन्न होणार आहे. त्या निमित्तानं सर्वांनी या धार्मिक कार्यामध्ये सहभागी होऊन गुरूंचा आशीर्वाद घेण्यासाठी श्री गोपाल कृष्ण मंदिर, हदगाव रोड, तामसा या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं. सर्वांना दंडवत प्रणाम.